रखरखत्या उन्हात नांदगावातील महिलांनी घेतला संतापाचा विस्फोट. पाण्यासाठी त्रासलेल्या महिलांचा शिवसेनेच्या नेतृत्वात घागर मोर्चा नगरपंचायतीवर धडकला. पाण्याअभावी जीव हैराण झालेल्या नागरिकांनी थेट मुख्याधिकाऱ्यांच्या कार्यालयातच घागरी फोडल्या आणि दिला इशारा, आता पुरेसं झालं, नियमित पाणी द्या, नाहीतर आंदोलन उग्र होईल. नांदगाव शहरात उन्हाळ्याची धग वाढते आणि त्याचवेळी पाण्याची टंचाई अधिकच तीव्र होते. चांदी प्रकल्पात मुबलक पाणी असूनही नगरपंचायतीकडून दहा ते पंधरा दिवसाआड पाणी पुरवठा केला जातोय. या बेफिकीर नियोजनाचा फटका थेट महिलांच्या अंगावर बसतोय. हंडाभर पाण्यासाठी महिलांना रोज उन्हात रांगेत उभं राहावं लागतंय, डोंगर उतरून पायपीट करावी लागते. या सर्व परिस्थितीचा फटका संपूर्ण नांदगाव शहराला बसतोय आणि प्रशासन मात्र शांत झोपलंय. या विरोधात ठाकरे गटाच्या शिवसेनेनं आक्रमक भूमिका घेतली आहे. vidhansbha समन्वयक प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वात शेकडो महिलांनी हातात घागरी घेऊन नगरपंचायत कार्यालयावर मोर्चा काढला. मुख्याधिकारी निवृत्ती भालकर यांना घेराव घालत महिलांनी कार्यालयातच घागरी फोडून संताप व्यक्त केलाय. या आंदोलनात महिलांचा आक्रोश दिसून आलाय. आम्हाला रोजच्या गरजेपुरतं पाणी द्या, आमचं जगणं हे इतकं दुर्लक्षित का? महिलांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जर पाणी पुरवठा नियमित केला नाही तर पुढचं आंदोलन आणखी तीव्र होईल.
करून राहिलो. याच्यानंतर बांगड्या घेऊन येऊ. या तीन दिवसात या तीन दिवसात तुम्ही व्यक्तिशः बाकीचे नगरपंचायतचे कामं बाजूला ठेवा, पण पाणी पुरवठा हा एक दीड महिना महत्वाचा आहे.
सत्तेवर कोणीही असो, पाणी ही लोकांची मूलभूत गरज आहे. नांदगावच्या महिलांनी ही गरज पूर्णपणे न झाल्यास कशी आक्रमक भूमिका घेतली जाते हे दाखवून दिले आहे. प्रशासनाने आता जागं व्हायला हवंय. उन्हाळ्याचे चटके आता जनतेच्या संयमाला आव्हान देत आहेत. पाणी म्हणजे जीवन आणि जीवनावर अन्याय जनतेला मान्य नाही.